पणाने आपण सगळेजण कटिबद्ध आहोत. आज खरं तर कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती आहे आणि कर्मवीर भाऊराव पाटलांनी कायम आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवूनच काम करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आज कर्मवीरांच्या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्याला आणि मला देखील स्वतःला एक शपथ घालून घेतो की आपण सगळ्यांनी देखील सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवूनच काम जर केलं तर निश्चितपणाने आपलं देखील नाव अजरामर झाल्याशिवाय राहणार नाही, आपलं देखील काम अजरामर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुमच्यामधून देखील
संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती बावीस सप्टेंबर रोजी विद्यालयामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. या कार्यक्रमाचा उत्तरार्ध म्हणजे कर्मवीर जयंती.
कारण आश्वी आणि प्रवरा परिसरात फक्त आमंत्रणाचीच आम्ही वाट पाहत असतो की कधी कोण बोलवतंय आणि आपल्याला जायला भेटतंय. त्यामुळे तुम्ही बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार. बाळकृष्णजी होडकर साहेब, पोपटराव पवार सरांचं इथं भाषण नंतर होणार आहे, त्याच्यामुळं मला घाई असल्यामुळं मी पुढे जाणार आहे, पण नंतर तुमचं भाषण होणार आहे. त्याचबरोबर आमचे मामा बाळासाहेबजी गायकवाड, अण्णासाहेब शिंदे, सुमतीलालजी, नवनाथ महाराज आंधळे, आता अनेक लोक आहे म्हणजे दिनकरराव आंधळे, विठ्ठल शेठ आसाव, सगळ्यांचे नाव आता घ्यायचं म्हणलं तर सगळ्या पंचक्रोशीतून सगळे आलेले प्रमुख सगळे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सगळी मंडळी, सगळेच आता सगळ्यांचे नाव मी काय घेत नाही, कारण आपण सर्वच जण परिवारातीलच आहोत असं मी मानतो. खाली पण बसलेले, दाडोरून आलेले, चनेगावून आलेले सगळे मंडळी आणि या विद्यालयाचे प्राचार्य शहाणे सर, थेटे सर, या विद्यालयाचा एक नावलौकिक रयत शिक्षण संस्थेच्या सगळ्या शाखांमध्ये आश्वीच्या शाखेचं एक वेगळं नावलौकिक या ठिकाणी तयार करणारी ही सगळी शिक्षक मंडळी आहे आणि म्हणून त्यांचं देखील अभिनंदन आजच्या या निमित्ताने मी करतो. कर्मवीर भाऊराव पाटलांनी ज्या उद्देशाने ही शिक्षण संस्था चालू केली, बाळासाहेब गायकवाड साहेबांनी सांगितलं की वंचित लोकांची शिक्षण संस्था आहे. मला असं वाटतं तुम्ही त्याचा उल्लेख केला हो जर का की आजच्या काळामध्ये जर या जगामध्ये, देशामध्ये जर काही मोठं घडून आणायचं असेल तर ते फक्त संघर्षातून ज्याचं जीवन तयार झालेलं आहे असाच माणूस करू शकतो, ही वस्तुस्थिती आहे.
जगामध्ये जे दहा सगळ्यात श्रीमंत माणसं आहेत, सगळ्यात श्रीमंत जे दहा लोक आहेत, त्यातले नऊ लोक असे आहेत की त्यांना कुठली कौटुंबिक पार्श्वभूमी नाही. त्यांनी व्यवसाय चालू केला आणि त्याच व्यवसायात ते पंधरा वीस वर्षामध्ये जगातले श्रीमंत माणसं झाले. ते कशामुळे झाले? तर ते यासाठी झाले कारण त्यांना जीवनामध्ये संघर्ष करण्याची सवय होती. आता या देशात जे काय पुढच्या काळामध्ये होईल त्याची अपेक्षा मला या समोर बसलेल्या मुला मुलींकडून आहे, मोठ्याच्या पोरांकडून नाही. मोठ्याच्या मुलांना आपण पाहतो की सगळ्या सुखसोयी आज उपलब्ध आहेत आणि मग त्या सुखसोयींमुळे काय झालंय की त्यांना थोडं सुद्धा इकडं तिकडं कमी जास्त झालेलं चालत नाही. आम्ही लहानपणापासून ऐकतो की पाच किलोमीटर चालत शाळेत जायचे, दहा किलोमीटर चालत शाळेत जायचे, हॉस्टेलला संगमनेरला जायचे, नगरला जायचे, तिथं करून खायचं, पाठवायचं, ते दोन दोन दिवस भाकरी खायच्या. आणि म्हणून त्या भाकरीची आणि त्या शिळ्या भाकरीची जाणीव आपल्या आई आपले वडील घरी शेतामध्ये राबतायत आणि त्यांच्याकडे शेतामध्ये आपल्याला करून खाऊ घालण्यासारखं देखील फार काही नाही, आणि म्हणून चटणी भाकर आपल्याला ती पाठवणं आणि त्या चटणी भाकरवर शिक्षण घेणं ही जी पिढी घडलेली आहे, मला असं वाटतं की ती पिढी आता येणाऱ्या काळामध्ये घडणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर चिंतेचा विषय आहे की या मुला मुलींचं भविष्य काय आणि त्यांचं भविष्य म्हणजे देशाचं भविष्य म्हणजे देशाचं भविष्य काय. आणि म्हणून तुम्ही जे खडतर परिस्थितीमधून आज शिक्षण सगळेजण घेताय, तुमच्या सगळ्याचं मला विशेष कौतुक करायचं आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी दारोदारी हिंडून लोकांकडं पाय पसरून हात पसरून त्या ठिकाणी त्यांनी मदत मागितली आणि ते मदत मागत मागत ही संस्था आज उभी राहिलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कर्मवीर भाऊराव पाटलांचं जर जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आज रयत शिक्षण संस्थेमधली सगळी मंडळी करते आहे. त्यांचा सत्कार केला. खरं तर माझं सगळ्या या मुलांच्या वतीने दिलीप शेठ तुमचा आभार मला मानायचे आहेत. नुसते पैसे असलेले माणसं तर फार आहेत, खूप लोकांकडे पैसे, तुम्हाला सांगतो पैशाची काही कमीच नाही, पण जे मन मोठं लागतं ती मात्र कोणाकडेच नाही. तो अधिकार कोणालाच नाहीये. आपण कुठं जन्माला यावं तो अधिकार कोणालाच नाहीये. मात्र आपल्या जीवन कसं जगायचं आणि त्या जीवनाचा शेवट कसा झाला पाहिजे हे मात्र ठरवण्याचा अधिकार आपल्याला आहे. आणि म्हणून कुठेही जन्माला आलं तरी आयुष्य मोठं जगलं पाहिजे आणि त्याचा शेवट आपला जो आहे तो तसा झाला पाहिजे. पाचकाच्या घरात जन्माला आलो म्हणून पाचकाच्याच घरात मेलो पाहिजे असं नाही. आपण काहीतरी असं केम काम केलं पाहिजे की आपण आपलं आईवडिलांचं नाव, गावाचं नाव, समाजाचं नाव, पंचकृषीचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आपण उज्ज्वल केलं पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही ते जर केलं आणि तुम्ही जर मोठे झाले तर तीच खऱ्या अर्थाने कर्मवीर भाऊराव पाटलांना श्रद्धांजली ठरणार आहे. इथं मॅडम तमुक पाहिजे. आणि खरं आहे, या मुलांना इंग्लिश मीडियमच्या किंवा खाजगी शाळांच्या तुलनेतलं शिक्षणाची व्यवस्था उभी करून देणं बरोबरीची, मला असं वाटतं की आपली सगळी ग्रामस्थांची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीमध्ये आम्ही देखील शंभर टक्के आमचा वाटा त्याच्यामध्ये टाकू की जिथं जिथं जे जे गरजेचं आहे आणि जिथं जिथं जे जे शक्य आहे ते करण्याचं काम मी निश्चितपणाने करेल. पण आता आज मी जवळजवळ तीन गावांमध्ये तीन शाळांमध्ये कर्मवीर भाऊराव जयंती साजरी करणार आहे. आता तुम्ही म्हणले का इथं मंडप टाका आणि ते काय सभागृह करा, आता म्हणजे एक सभागृह केला का माझा अख्खा पाच वर्षाचा निधी आश्वीतच जाईल, पुढच्या तीन गावांना काय शब्द देऊ मग, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं मी शब्द काय आता देणार नाही, परंतु तुम्ही माझ्याकडं नंतर निवांत आपण बसू, माझ्याकडे या, आपण चर्चा करू, शाळेचं पाच वर्षाचा एक प्लॅन बनवू, पाच वर्षामध्ये शाळेला टप्प्याटप्प्याने काय काय गोष्टी आपल्याला करता येतील याचा प्रयत्न करू. कारण ही शाळा, ही संस्था टिकली पाहिजे, वाढली पाहिजे ह्या मताचे आपण सगळेजण आहोत. कारण ही सामान्य माणसाच्या मुलांना शिकवणारी संस्था आहे आणि म्हणून तिच्यातून मला खऱ्या अर्थाने भविष्याचा मला खात्री आहे की ह्या मुला मुलींमधलेच मुलं जे आहेत ते या देशासाठी काहीतरी भरीव काम करणार आहे आणि म्हणून निश्चित तुमच्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेल. आणि या प्रवरा परीसरामध्ये आम्ही जरी माझं जन्म आणि माझं बालपण, शाळे जीवन जरी संगमनेर शहरात जरी झालं तरी जी नाळ आपली आहे ती शेवटी नाळ दाढशीच आहे. ती नाळ जी आहे ती आमची या प्रवरा परिसराशीच आहे. आणि म्हणून प्रवरा परिसरातला कुठलाही प्रसंग असो, कुठली संख्या, कुठली समस्या असो, त्याच्यासाठी धावून जाण्याचं काम निश्चितपणाने आमच्या वडिलांनी देखील केलं आणि ते मी देखील करेल आणि किंबहुना आता अजून ताकदीने करेल. कारण काही लोकांना तिकडे यायचा आनंद आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने आता कॅमेरा चालू आहे म्हणून जास्त बोलत नाही. या राजकारणाला चोख असा जबाब देण्याची वेळ निश्चितपणाने आता आलेली आहे. आणि हा प्रयत्न आपण आज नाही करत आहे, आपण हा प्रयत्न अनेक वर्षांपासून करतोय. परंतु जोपर्यंत नैया पार होत नाही, नैया म्हणजे काय? होडी, बोट, बोट जोपर्यंत नव्हतं आणि त्यामुळे कोणी बसायला तयार होत नव्हतं. पण आता लोकांना थोडं थोडं वाटायला लागले ते जमू शकते. आणि म्हणून मला तुम्ही वारंवार बोलवा म्हणजे मला वारंवार या गोष्टीची जाणीव संबंधितांना करून देता येईल. आपण या भागाचा, तालुक्याचा याची जेवढी चर्चा करून सांगा की जिल्ह्यातल्या दुसऱ्या कोणत्या तालुक्याची होते का किंवा दुसऱ्या कोणत्या संस्थेची होते का. आणि म्हणून मला असं वाटतं की हे मॉडेल जे आहे, जे नामदार बाळासाहेब थोरातांनी खरं तर पुढं चालवण्याचं काम केलं, सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांनी हे मॉडेल तयार केलं.